तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik मध्यच्या आमदार प्राध्यापक देवयानी फरांदे यांच्या विशेष प्रयत्नातून नाशिकच्या प्रभाग क्रमांक 23मध्ये विकासात भर पडावी याकरिता श्रीरामनगर येथे मनपाच्या मोकळ्या जागेत पेवर ब्लॉक बसवणे या कामाचा भूमिपूजन सोहळा माजी महापौर सतीश कुलकर्णी, माजी नगरसेवक रुपाली निकुळे, माजी नगरसेवक चंद्रकांत खोडे, माजी नगरसेवक शाईन मिर्झा, माजी नगरसेवक यशवंत निकुळे या मान्यवरांच्या उपस्थितीत श्रीरामनगर विनयनगर प्रभाग क्रमांक 23 या ठिकाणी मंगळवार दिनांक 5/3/2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता भूमिपूजनाचा सोहळा प्राध्यापक आमदार देवयानी फरांदे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी प्रभागातील विविध मान्यवर व मतदार बंधू भगिनी तसेच यावेळी साहेबराव रामचंद्र सोनोने, ओंकार केशव जगळे, भगवान सोनोने, पंडित दगानेरे, विनायक कोठावदे, परसराम राऊत, सुधाकर वारे, कल्पना आवटे, कमल पवार, कल्पना वाकडे, मंदाकिनी सोनवणे, रीमा गुलाटी आदी मान्यवर व बीजेपी कार्यकर्ते मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. यावेळी विविध मान्यवरांनी दिलेल्या प्रतिक्रिया पाहूयात.
Nashik मध्यच्या कार्यक्षम आमदार आमच्या सगळ्यांच्या लाडक्या देवयानीताई फरांदे यांच्या निधीतून अमृतवर्षा कॉलनी आणि श्रीराम नगर इथे पेवर ब्लॉक बसवण्याच्या काम भूमिपूजनाचा आज इथे भूमिपूजन झालेलं आहे. आणि ताईंच्या माध्यमातून सातत्याने गेल्या 10 वर्षापासून मतदारसंघाचा विकास हा कशा प्रकारे केला पाहिजे हे ताईंकडनं बघितलं पाहिजे. अनेक जी मोठी मोठी प्रकल्प आहे ती ताईंच्या माध्यमातून ही Nashik मध्य मतदारसंघामध्ये आलेली आहे. आणि प्रभाग क्रमांक 23मध्ये अतिशय मोठमोठ्या वास्तू ह्या ताईंच्या निधीच्या माध्यमातून उभ्या राहिलेल्या आहे. आत्ताच आपण गेल्या 8 दिवसापूर्वी आदरणीय उपमुख्यमंत्री DevendraFadnavis हे जेव्हा नाशिकला आले होते तेव्हा विनयनगर भागामध्ये उत्तर Maharashtra तलं पहिलं ज्येष्ठ नागरिकांचं दिव्यांग सेंटर उभं राहिलेलं आहे. तो अतिशय एक भव्य आणि दिव्य दिव्यांगांसाठी एक सभागृह तिथे राहिलेलं आहे. तिथे अनेक प्रकारच्या सुखसोयी उपलब्ध आहे. त्याच्यामुळे असे अनेक वेगवेगळी कामं ताईंच्या माध्यमातून सातत्याने मतदारसंघामध्ये होत आहे. आणि आज दोन्ही ठिकाणच्या पेवर ब्लॉक बसवण्याचं भूमिपूजन झालेलं आहे. त्या भूमिपूजनासाठी आमचे चारही नगरसेवक रुपालीताई निकुळे, यशवंत भाऊ निकुळे, शाहीनताई मिर्झा, चंदूनाना खोडे सर्व उपस्थित होते. सतीश नाना कुलकर्णी माजी महापौर यांच्या मार्गदर्शनाने आणि देवयानीताईंच्या माध्यमातून हे काम लवकरच होईल अशी मी आशा व्यक्त
माननीय आमदार देवयानीताई फरांदे यांच्या निधीतील अमृतवर्षा कॉलनी आणि श्रीरामनगर अशा दोन आमच्या कॉलनीमध्ये 10-10 लाखाचे साईडपट्टीला ब्लॉक बसवणे या कामाचं भूमिपूजन आज आमच्या लाडक्या आमदार देवयानीताई फरांदे यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमासाठी आपल्या परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तसेच आमचे चारही नगरसेवक शाहीनताई मिर्झा, चंद्रकांतजी खोडे, सतीश नाना कुलकर्णी, संध्याताई कुलकर्णी आणि रुपाली निकुळे ह्या देखील आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित होते.
फरांदेताईंच्या निधीतील हे वेगवेगळे कामकाज असे सुरूच राहणार आहेत. आम्ही सर्व प्रभागाच्या वतीने आणि आमच्या नागरिकांच्या वतीने फरांदेताईंचे धन्यवाद देतो. जय हिंद, जय Maharashtra.
जबाबदारी न्याय हक्काची.